काहून रे मग लय उदास दिसून राहिला का? काय झालं तुले?
हं, काही नाही.
काही नाही झालं मग असं उदास काय बसून आहेस तू?
या गण्याला विचार तू आता.
काहून रे गण्या, काय झालं? अरे बा गोप्या, या मंग्याचा इंग्लिशचा पेपर तर खराब गेलताच, आता कालचा मराठीचा बी त्याचा पेपर खराब गेला, म्हणून तो उतरून बसला तो. मराठीचा पेपर खराब गेला? काय लेका मग या मराठी तर आपलीच भाषा आहे ना बे. हा, आणि त्या तत्च्या तटीच उत्तर असतात त्या पॅरेग्राफात. हा, खाली ते प्रश्न असते, वर पॅरेग्राफ असते, तो वाचून त्याचे उत्तर तत्च्या तटीच लिहायला लागते बे. तुला तेवढी जमलं नाही का?
मला गड्या काही उत्तर सापडत नव्हते. साला इंग्लिशच्या पेपरचा अगदी मी अपेक्षित नेली होती तर पहिलेच घेतली पकडून. मग आता या मराठीच्या अगदी मी अपेक्षितले ते प्रश्न फाडून दिले होते, काय त्यातलं काहीच नाही आलं का, आणि ते बी पकडल्या गेल्या सगळ्या चेकिंगच्या वक्ती.
बाबू यासाठी अभ्यास करायला लागते ना. तुम्ही सहाच्या कधी अभ्यास केला नाही आणि कॉलेजात गेले बी नाही बराबर, आणि कॉलेजमध्ये गेले तसं आले तुम्ही पिरियड तरी केले का बे? निरा धिंगामस्ती करत होते सहा लोक लोपरासारखे.
आम्ही दोघंही नाही काही कॉलेज नाही केलं आणि अभ्यास बी नाही केला. मग या गण्याचा पेपर कसा काय चांगला गेला? पुऱ्या पेपर भर झाला निरा लिहितच होता ना तो.
अरे गण्या, त्या पेपर काय चांगला गेला का? कॉपी चालली का ती? हा पाय गड्या गोप्या, या मंग्याले मी सांगू सांगू थकलो की मी कॉपी नाही केली गड्या. तू सांग आता याला काय सांगू मी इथं आता. गण्या, तुझा पेपर गेला कसा? हं, माझा पेपर बरा गेला. या मंग्याचा पेपर खराब गेला, तुझ्या कसा काय चांगला गेला? तुझ्या कॉपी नाही केली म्हणतं, मग पेपर चांगला कसा गेला? म्हणजे बरा म्हणजे त्यासाठी चांगलाच रे, पण तो गेला कसा? आणि अभ्यास तर तुम्ही दोघांनी केला नाही.
आम्ही दोघांना अभ्यास नाही केला होता आणि कॉलेज नाही केला होता. मग या गण्याने एवढा पेपर कसा काय सोडवला? निरा लिहितच होता ना पेपरात निरा. मी पाच जाते इकडे तर विचार बरं येईल, एवढा चांगला पेपर कसा गेला मग त्याचा?
तुमच्या दोघांचा नंबर एकाच खोलीत होता काय?
हो, एकाच करत होता आमचा नंबर. सायचा आमच्या अगदी या कॉपी मुक्त आलं बे, पुरी वाट लावली आहे ना लगा गोपी आमची. माझ्या का इंग्लिशचा बी खराब गेला आणि आता का मराठीचा बी खराब गेला. माझ्या का इंग्लिशचा फक्त दहा मार्काचाच सोडवला गेला बे माझ्यानं. आता काय भेटेल मला त्या इंग्लिशच्या ह्याच्यात? आणि कालचा मराठीचा तोही तसाच मी दहा पंधरा मार्काचाच लिहिला म्हणा. सांगा मी कसं पास होईन तर.
अरे गण्या, मग कॉप्या चालल्या नाही तर मग तुझा पेपर कसा काय लिहिला बे एवढा? अरे बा, तो जो हे असते ना प्रश्न आपला, तो प्रश्न मी वाचो आणि त्याच्यातले शब्द पॅरेग्राफात मला जसे दिसत ते लाईन मी लिहून टाकू त्या उत्तर म्हणून त्याचे लागलं तर एक दोन लाईन शिल्लक लिहून टाकल्या मी. आपला आता ते एवढं सांगायचं तरी तसं बसा लागलं असतं म्हणून मी लिहिलं बा, जे मला सुचलं ते मी लिहिलं. तर ते दिलं घोपाटून लिहायचं, काय करतो म्हणजे तुझ्या मराठीचा पेपर चांगला गेला मग गण्या. आणि इंग्लिशचा कसा गेला मग पेपर? माझ्याकडे इंग्लिशचा पेपर बरा गेला. मला तो वर्गाचा सर होता ना, त्यानं सांगितलं थोडं थोडं, तर मी लिहिलं त्याचं कसे वीस मार्काला. यावर्षी तर दुसऱ्या शाळेतले सर लोक आलते ना, मग ते कसं काय जमलं तर ते जुगाड? माया वैकीचे निघाले ते सर, पासिंग पुरतं सांगितलं त्यानं मला इंग्लिशच्या पेपरात. अरे पण ते सीसीटीव्ही कॅमेरे बी होते म्हणतात ना ते यावेळेस, मग कसं काय सांगितलं त्या सरनं तुला? अरे लाईन गेलती नाही बा पेपराच्या अगदी, मग ते बंद पडले कॅमेरे. हे मस्त जमलं साहायचं पेपराच्या अगदी लाईन जाते. बरं ते जाऊ दे. अरे मग तुला नाही भेटलं का पासिंग पुरतं काही निदान? दोन्ही पेपर आहेत का ना तिथं लिहिलं असेल त्या वीस पंचवीस मार्कालो.
अरे नाही ना बा गोप्या, मॅम इंग्लिशचा तर माझ्या दहा मार्का लोकच लिहिला गेलं तर ते असंच इकडून तिकडून या शब्दाला शब्द जे वाटलं ते डबे भरले माहिती. आणि या मराठीचं तसं झालं ना बा, पंधरा मार्काचा आता या दोन्ही याच्यात काय फेल झालं तर मग काय ते ग्रेस भेटते मला. आणि पुढचे पेपर बी असे जातील असं वाटून राहिलं. काय सांगायचं या कॉपी मुक्त पुरा घोर दिला का करून का आता काय पास होतं का मी बारावी.